चंदीगड विमानतळावर खासदार कंगना रनौतसोबतचा वाद आता थंडावला आहे, पण सोशल मीडियावर त्यासंबंधीच्या खोट्या बातम्या अजूनही व्हायरल होत आहेत. विमानतळावर कंगनाला कानशिलात लगावणाऱ्या C I S F constable Kulwinder Kaur हिचा फोटो काँग्रेस नेते आणि खासदार rahul gandhi यांच्यासोबत व्हायरल होतोय. व्हायरल होणाऱ्या फोटोत प्रियंका गांधी, सोनिया गांधीही दिसतायत. यासह फोटोला कॅप्शन देत दावा करण्यात आलाय की ही तीच कुलविंदर कौर आहे जिने कंगना रनौतवर हल्ला केला होता. हा फोटो पाहिल्यानंतर तुम्हाला चित्रामागील संपूर्ण स्टोरी समजेल. फेसबुक आणि एक्सवर याचे स्क्रीनशॉटही शेअर केले जात आहेत. rahul gandhi यांनी कंगनाला कानशिलात लगावणाऱ्या कुलविंदर कौरचं समर्थन केलंय, हा मेसेज या फोटोमधून जातोय. मात्र व्हायरल होणाऱ्या फोटोत खरंच कुलविंदर कौर आहे का, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. याचा खोलवर तपास केला असता फोटोमध्ये राहुल गांधींच्या जवळ उभी असलेली महिला कुलविंदर कौर नसून राजस्थान काँग्रेसच्या नेत्या दिव्या मदेरणा आहे. दिव्या मदेरणा यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरही या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. यासह राहुल गांधींसोबत व्हायरल होणारा फोटो दिव्या यांनी चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ट्विट केला होता. यासह व्हायरल फोटोबाबत स्पष्टीकरण देत असताना राजस्थान विधानसभेत राहुल, प्रियंका आणि सोनिया गांधी यांची भेट झाली होती असं त्यांनी म्हटलंय. सोनिया गांधी या राजस्थानमधून राज्यसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी आल्या होत्या. आता दिव्या यांनी बीजेपीच्या I T सेलला धारेवर धरत मुद्दामहून चुकीची माहिती पसरवत असल्याचं म्हटलंय. यासह या संपूर्ण घडामोडीनंतर हे स्पष्ट झालंय की गांधी कुटुंबियांसोबत व्हायरल होणाऱ्या फोटोत कंगना रनौतला कानशिलात लगावणारी महिला C I F S constable Kulwinder Kaur असल्याचा दावा हा खोटा आहे. दिव्या मदेरणा कोण आहे हे देखील थोडक्यात समजून घेऊया. दिव्या मदेरणा यांनी दोन हजार अठराच्या राजस्थान विधानसभा निवडणुकीत जोधपूरच्या ओसियन मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला होता. पण दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत त्या त्याच जागेवरून पराभूत झाल्या. या संपूर्ण घडामोडीनंतर पुन्हा एकदा दिव्या या चर्चेच्या केंद्रस्थानी आल्या.